शिक्षणाचा अविष्कार.
आपण एका मूर्तिकाराकडे आलो. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मार्लापूर. मूर्तिकारांकडून आपल्याला माहिती घ्यायची आहे. मूर्ती तयार करणाऱ्यांकडून मूर्ती कशा पद्धतीने बनवतात. या ठिकाणी इयत्ता सहावीचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी मूर्तिकाराला काही प्रश्न विचारत आहेत.
होय, तुम्ही माती कुठून आणली?
कर्नाटकमधून आणले.
ही माती कर्नाटकमधून आणलेली आहे. या मातीला कोणती माती म्हणतात काका?
चिनी माती.
चिनी माती म्हणतात.
हा.
अच्छा, ठीक आहे. ही विकत मिळते का?
हा, विकत.
काय किलो प्रमाणे मिळते का ही माती?
हो, 1200 रुपये किलो प्रमाणे.
1200 रुपये किलो.
हो.
अच्छा, बर. आता तुम्ही कोणकोणत्या मूर्ती बनवत असतात?
कोणची म्हणले ते भेटते देवाची मूर्ती.
देवांच्या मूर्ती.
हो.
बरोबर. आता हे तुम्ही काय करत आहात?
आता हे पाणी करून देव करा लागतं.
कशाचं पाणी आहे ते?
पितळाचं.
पितळाचं.
हो.
कोणकोणत्या धातूची तुम्ही मूर्ती बनवत असतात?
पितळाचे, जर्मनचे.
पितळाचे, जर्मनचे. जर्मन म्हणजे अल्युमिनियम.
हो.
चे भांडी वापरतो, बरोबर आहे? हा, तर पहा, आता ह्या धातूला वितळवतात. धातूला द्रव पदार्थामध्ये त्याचं रूपांतर करतात आणि पितळाचा धातू आहे त्या पितळ आणि द्रव रूपामध्ये ते तयार करतात. कोणत्या रूपामध्ये तयार करतात? द्रव रूपामध्ये तयार. वितळवण्यासाठी ठेवलेले आहे. त्याला आता उष्णता देतात. उष्णता देण्याचं ते साधन काय? भट्टी म्हणता का तुम्ही त्याला?
हो, भट्टी.
भट्टी. तुमचं नाव काय?
माझं नाव चिन्नू आहे.
चिन्नू.
हो.
चिन्नू काय लाडानं म्हणतात का तुमचं नावच चिन्नू आहे?
नावच आहे चिन्नू.
पूर्ण नाव सांगा.
चिन्नू शेख.
चिन्नू शेठ.
चिन्नू शेख.
चिन्नू शेख. शेख. अच्छा, तुम्ही कर्नाटकचेच का कुठले?
हो, कर्नाटक.
झालं का पातळ झालं का ते?
नाही, अजून टाइम लागते 5 मिनिट.
अजून 5 मिनिट टाइम लागते. 5 मिनिटामध्ये पातळ होते. सर्वजण टक लावून बघत आहेत. विद्यार्थी अतिशय कुतूहलाने पाहत आहेत. त्यांच्या मनामध्ये विविध प्रश्न निर्माण झालेले आहेत. सगळ्यांना उत्सुकता लागली आहे पितळ या धातूचं द्रवरूपामध्ये रूपांतर होते ते पाहण्यासाठी. झालं पहा, विद्यार्थी अगदी टक लावून बघत आहेत. त्यांच्या मनामध्ये उत्सुकता आहे या द्रवरूपाचं कशा पद्धतीने मूर्ती बनते.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे विद्यार्थी अतिशय आनंद घेत असतात. विविध गोष्टींचा आनंद ते प्रत्यक्ष स्वरूपामध्ये घेत असतात. या ठिकाणी पहा, या ठिकाणी पितळ या धातूचं द्रवरूपामध्ये रूपांतर झालं आणि हे धातू मातीच्या छिद्रामधून ओतलेला आहे. आतमध्ये मूर्तीचा साचा आहे. त्या मूर्तीच्या साच्यामध्ये तो द्रव पदार्थ जाऊन मूर्ती तयार होते. चुन्नू शेखनं या ठिकाणी मूर्ती बनवलेली आहे. पहा, किती सुंदर अशी मूर्ती बनवलेली आहे. कोणती मूर्ती आहे ही?
हे राधा कृष्णाची.
राधाकृष्ण, राम, सीता, लक्ष्मण आणि राधाकृष्णाची मूर्ती या ठिकाणी सुंदर अशी मूर्ती बनवलेली आहे. गावातील महिला सुद्धा आनंद घेत आहेत. महिलांना पण उत्सुकता लागली, किती छान प्रकारे मूर्ती बनवतात ते पाहण्यासाठी आलेले आहेत.
हे पडत सारले त्या गावावर एखादा मरण त्या बोरांचा फिरा.
गावातील पुरुष मंडळी तसेच महिला मंडळी सुद्धा या ठिकाणी या कारागिराचं कौशल्य पाहण्यासाठी आलेले आहेत. सर्वांना पहा, या ठिकाणी किती सुंदर सुंदर अशा मूर्ती बनवलेल्या आहेत. याच पितळेच्या धातूपासून तसेच अल्युमिनियमच्या धातूपासून. चुन्नू शेखचं काम खूप छान आहे. आमचे विद्यार्थी सर्वांना धन्यवाद देत आहेत. धन्यवाद, thank you Chunnu Shaikh. वा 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 वा, ही आता बनवलेली मूर्ती आहे. खूप सुंदर मूर्ती. ही महादेवाची पिंड आहे.